श्रीकांत भारती यांनी मांडलेला मुद्दा हा अतिशय सिरियस मुद्दा आहे आणि याच्यात जे उत्तर आहे माननीय मंत्री महोदयांनी दिलेलं, या उत्तरामध्ये ज्यांना श्रीकांत भारतीयांना जे अपेक्षित आहे ते उत्तर काहीच नाही याच्यामध्ये. बेसिक मुद्दा हा आहे की हा जो गुटखा विक्री होतो तो बंद झाला पाहिजे. प्रशासन साध्या पानाच्या टपरीवर कारवाई करतो, पण बेसिक याचं मूळ कुठे आहे याच्यावर प्रशासन पोहोचतच नाही. सभापती महोदय, माझ्याकडे काही केसेस आहे सभापती महोदय की आत्ता या मागच्या महिन्यामध्ये एक सहा पंचवीस रोजी इगतपुरीला दोन ट्रक गुटखा पकडला. नंतर आता काल परवा सोळा तारखेला ठाण्याच्या ग्रामीण पडघा पोलीस ठाण्यामध्ये अशा पद्धतीने पकडला. सभापती महोदय, याच्यामध्ये नुसते यांच्या खात्याचे अधिकारी नाही तर मोठ्या प्रमाणावर पोलीस सहभागी. सभापती महोदय, मोठे मी तर आरोप करेल, माझ्याकडे तर यादी आहे पण ती घ्यावी की नाही घ्यावी मला माझ्या मनात प्रश्न आहे, पण मोठे मोठे I P S अधिकारी सहभागी सभापती महोदय याच्यामध्ये, आणि काही गुंड लोक तर पोलीस संरक्षणात हा व्यवसाय करतात सभापती महोदय. त्यांची जर यादी बघितली सभापती महोदय की मला असं वाटतं की काही लोकांना एक याच्यातलं के पी म्हणून किरण पुजारी कोण आहे याला तर पोलीस संरक्षण आहे सभापती महोदय. हा मेन गुटख्याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यव-, व्यवसाय करणारा व्यक्ती. माझ्याकडे अनेक नावं त्यात इब्राहिम पटेल आहे, नौसा नौशाद आहे, शिवप्रकाश गुप्ता आहे, शौकत अली आहे. सांगण्याचा मुद्दा हा की हा मकोका यांना बसतो सभापती महोदय, आणि पोलीस कारवाई कोणावर करतं की हा मकोका यांना बसतो सभापती महोदय, आणि पोलीस कारवाई कोणावर करतं साहेब सभापती महोदय? एका ड्रायव्हरवर. खरं तर ते कंटेनर मोठे मोठे पकडल्यानंतर याचा मूळ मालक याला शोधला पाहिजे, नव्हे असतोच, पण खातं फक्त पोलीस खातं आणि यांचं खातं फक्त एका ड्रायव्हरवर कारवाई करतं आणि काही दिवसांना ती गाडी पण सोडतं आणि गुटखा पण देतं सभापती महोदय. आणि म्हणून हे उत्तर एवढं सहज घेता येणार नाही झिरवळ साहेब आपल्याला, याला ही मोठी यंत्रणा लावावं लागणार आहे. आणि म्हणून याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी सहभागी आहे, अनेक मोठे गुंड पुंड सहभागी आहे. याच्यामध्ये मोठ्या जवळपास शंभर दोनशे कोटी रुपये रोजचा टर्नओव्हर होतो. मला त्याच्याशी घेणं नाही, पण पोलीस अधिकारी आणि पोलीस संरक्षणात फिरणारे गुंड हा व्यवसाय करतात. आणि म्हणून याचं मूळ तुम्ही पानाच्या दुकानावर वगैरे कारवाई करण्याला काही अर्थ नाही, त्याला त्याची काही चूक नाही आहे. जे सीमा आहे आपल्या महाराष्ट्राच्या, मग गुजरातच्या सीमा असतील, मध्य प्रदेशच्या सीमा असतील, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहे. इथल्या एस पीला आपण दोषी धरलं पाहिजे, इथल्या आर टी ओला आपण दोषी धरलं पाहिजे. आणि म्हणून या भागातले एस पी, या भागातले आर टी ओ हे याच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहे. आणि त्या संदर्भात सरकार पावलं उचलणार का हा माझा प्रश्न आहे.
माननीय.